नमस्कार, मी सचिन देशमुख, नगरसेवक. परभणी शहर महानगरपालिकेचे येणाऱ्या जानेवारीमध्ये म- मतदान होणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगाने मतदार यादी, प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. प्रारूप मतदार यादी छानताना असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांची अफरातफर करण्यात आलेली आहे. मतदार शहरामध्ये एका ठिकाणी राहत असेल तर त्याचं नाव दुसऱ्या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. विशेष करून प्रभाग क्रमांक चारमध्ये, म्हणजे आता तो एक वसमत रोडकडला भाग आणि त्या म- प्रभागामध्ये मतदार कुठले तर दीड हजार मतदार हे अ, तुमच्या पोस्ट कॉलनी, अ, मोंढा, गव्हाणे चौक, माळी गल्ली ह्या ठिकाणच्या मतदारांची पूर्ण यादीला यादी अ, प्रभाग क्रमांक चारच्या मतदार यादीमध्ये जोडलेली आहे. तसंच प्रभाग क्रमांक पाचमधले सहयोग कॉलनी, ज्ञानेश्वर नगर, मखदुमपुरा, रविराज पार्क, पार्वती नगर यातले सातशे नाव प्रभाग क्रमांक सहामध्ये अ, जोडलेले आहेत. मग हे पूर्ण मतदान इकडलं तिकडं कसं होतं? ह्या याद्या महानगरपालिकेचे कर्मचारी तयार करतात. महानगरपालिकेने निवडणूक विभागाने अ, त्यांना हा अ, करण्यास सांगितलेला आहे. पण ह्या कुणाच्या तरी दबावाखाली बसून हे काम होत आहे. आम्ही असं ऐकलं की परभणी शहरातील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला बँकेत बोलून इथले सत्ताधारी असलेले प्रस्थापित नेते आणि त्यांच्या पक्षाचे नगरसेवक हे त्या ठिकाणी कर्मचाऱ्याला बोलून ह्या पद्धतीचा घोळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. मूळतः ह्याच्यामध्ये मोठं षडयंत्र आहे की लोकांचे नावं एकीकडे एका भागामध्ये शिफ्ट करायचे, आपल्याला जे लोकांचे मतदान नको आहे त्या लोकांचे मतदान त्या प्रभागातून काढून टाकायचे आणि आपली महानगरपालिकेची सत्ता आणण्याचा हा काविलवाणी प्रयत्न दिसून येतोय. आपण काम करावे, लोकांमध्ये जावे, लोकांना आपल्या विकासाचा दृष्टिकोन सांगावे आणि निवडून येऊन पारदर्शक काम करून निवडून येऊन सत्ता आणावी. असे मतं पळविल्याने किंवा मतं दाबल्याने सत्ता येत नसते. परभणी शहराच्या नागरिकांना माझी विनंती आहे, आपण जागरूक व्हावे. हे मोठं षडयंत्र चालू आहे. आपले मतदान आपल्या भागात नसून दुसऱ्या भागात चाललेले आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या भागातले स्वतःचे प्रतिनिधी निवडायचा सुद्धा अधिकार या लोकांनी तुमच्यासाठी ठेवलेला नाही. त्याच्यासाठी तुम्हाला काळजी करणं गरजेचं आहे. माननीय आयुक्तांना सुद्धा माझा इशारा आहे की आपण ह्या सगळ्या दबावाखाली न पडता पारदर्शक निवडणूक व्हावी या दृष्टिकोनातून काम करावे. परभणी शहरातल्या सगळ्या याद्या, सगळ्या प्रभागाच्या याद्या पुन्हा एकदा नीट तपासून ज्या त्या प्रभागातील नगर नागरिकांचे नावे त्याच प्रभागात राहू द्यावेत, ही पूर्ण तपासणी करण्याची जबाबदारी आयुक्तांची आहे, त्यांनी ती करावी, इतकंच मी त्यांना या निमित्त सांगतो. आणि प- आता आम्ही प्रभाग क्रमांक पाच मधले ऑब्जेक्शन दिले. आम्ही बरं आम्ही सहाची यादी छानली, चारची यादी छानली, तीनची यादी छानली, तेव्हा आम्हाला कळालं की आमच्या प्रभागातली नावे दुसऱ्या प्रभागात गेलेली आहेत आणि दुसऱ्या प्रभागात तिसऱ्याच प्रभागातली नावे आलेली आहेत. तसं आम्ही रितसर निवेदन महापालिका आयुक्तांना ते देणार आहोत आणि उद्या ते त्यांना विथ प्रूफ आम्ही त्यांच्याकडे ते देत आहोत. ह्याची काळजी मतदारांनी आणि आयुक्तांनी घ्यावी एवढं मी या निमित्त सांगतो. धन्यवाद.